आता आपण वड्यासाठी इथे भाजलेले शेंगदाण्याचा कूट, बटाटे, हिरवी मिरची आणि जिरे यांचं मिश्रण घेतलेलं आहे. आता साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण घालणार आहोत. यामध्ये उकडलेले बटाटेही घालायचे आहे. चवीनुसार मीठही टाकायचे आहे. हे बघा, बटाटे चांगले कुस्करून टाकायचे आहे. हे मिश्रण चांगले मळून घ्यावे म्हणजे ते एकसारखे होते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मळून घ्यायचे आहे. हाताला थोडे तेल लावून थोडा गोळा घेऊन तो एका आकारात बनवून घ्यायचा आहे. बघा, कृतीत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बनवायचा आहे. तो गोळा घेऊन तो थोडा चपटा करायचा. वडा करताना मध्यभागी वडा अजिबात जाड ठेवायचा नाही, कारण तो मग तळल्यानंतर कच्चा राहतो आणि फुटण्याची शक्यताही असते. सगळेच वडे असे बनवून घ्यायचे आहे. एकीकडे तेल चांगले कडकडीत तापून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हे वडे त्यात सोडायचे आहे. बघा किती छान तेलामध्ये वडे खेळत आहेत. वडेही आपल्याला चांगले गोल्डन ब्राऊन असे तळून घ्यायचे आहे. मंद आचेवरती हे तळून घ्यायचे आहे आपल्याला. बघा, कलर हा येत आहे आणि वडाही किती छान झालेला दिसतोय आपल्याला. बघा, आपले वडे तयार आहेत. किती छान वडे तयार झालेले आहेत बघा तुम्ही एकदा. अशाच प्रकारे सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता.